सभापती महोदय,
नाही, वारंवार सभागृहात वारंवार सभागृहात किमान राज्यमंत्र्यांनी तरी उपस्थित राहावं असं जे म्हटलं जातं, त्याच्यामुळे आज एकावर एक दोघंही आहेत.
सभापती महोदय, आदिवासी नागरिकांनी रोजगारांसाठी जे स्थलांतर वारंवार करतात त्याला थांबवण्यासाठी आदिवासी विकास प्रकल्पाच्या माध्यमातून शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाकडून एक गायी देण्याचा प्रोजेक्ट आहे. सभापती महोदय, इसवी सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये एकोणीस लाख पाच हजार आठशे दहा रुपयाचा निधी खर्च करून दहा हजार चारशे तीस गायींचे या नंदुरबार जिल्ह्यात वितरण करण्यात आले. सभापती महोदय, उत्तर तर माझ्याकडे आलेलं आहे, परंतु माझा बेसिक प्रश्न आहे, सत्तर हजार रुपये आपण या गायी खरेदी करण्यासाठी देतो. सुरुवातीला या गायी माझ्या माहितीप्रमाणे ज्याला अनुदान आपण देतो तो स्वतः खरेदी करत होता, परंतु या योजनेतून आता व्यापाऱ्यांनीच गायी आणल्या आणि त्याच्यातून चॉईस या आदिवासी बांधवांनी करावी आणि त्याच्यातलीच गाय घ्यावी अशा प्रकारचा दंडक आहे. आणि मग आदिवासी बांधवांना सांगितलं जातं की दहा लिटर ही गाय दूध देणार आहे आणि या गायीचं जे वितरण झालं त्याच्यातून एक गोष्ट समोर आलेली आहे, या गायी काही दहा दहा लिटर दूध देत नव्हत्या, बऱ्याच गायी दोन लिटर तीन लिटर गाय दूध देत होत्या आणि याच्यातल्या दोनशे एक्कावन्न गायी तर मृत पावलेल्या आहेत. माझा प्रश्न असा आहे की एकतर आपण आदिवासी बांधवांची फसवणूक केलेली आहे. आता गाय व्याल्यानंतर किती दिवस किती दूध देते, नंतर किती देते, नंतर किती देते, मला सगळं माहिती आहे. गाय व्याल्यानंतर सुरुवातीच्या टप्प्यात तीन महिने, चार महिने, सहा महिने किती दूध देते, नंतर किती दूध देते, याचं मला सगळी माहिती आहे. परंतु सुरुवातीपासूनच या गायी फक्त दोन लिटर तीन लिटर दूध देत होत्या एक, आणि दोनशे एक्कावन्न गायी मृत झाल्या. याचाच अर्थ पूर्णपणे या गायींचं मेडिकल केलेलं नाही, काही भाकड गायी दिल्या गेल्या, काही आजारी गायी दिल्या गेल्या, काही अशक्त गायी दिल्या गेल्या आणि त्याच्यामुळे या दोनशे एक्कावन्न गायी दगावलेल्या आहेत. त्याच्यानंतर विम्यास पात्र ठरावा म्हणून सुद्धा, कारण या गायींच्या कानाला शिक्का मारत असतात, बिल्ला लावत असतात, ते कान सुद्धा कापलेले आहेत की मग हा विम्याचा प्रश्नच उरणार नाही.
कारण कोणत्या कानाला शिक्का मारावा, कोणत्या कानाला बिल्ला मारावा हे ठरलेलं आहे, याचं दंडक आहे. ते कानच कापलेले सभापती महोदय. म्हणून माझा याच्यातला मुद्दा असा आहे की या आदिवासी बांधवांची फसवणूक झालेली आहे. दहा लिटर या गायी दूध देत नव्हत्या, या आजारी गायी होत्या, भाकड गायी होत्या आणि त्याच्यात त्या मृत झाल्यानंतर त्याच्यात विमा मिळवण्यासाठी या गायींचे कान कापण्यात आलेले होते. आणि म्हणून हे सगळं शासनाच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष त्यांच्या साक्षीनं सगळं झालेलं आहे सभापती महोदय. हा आदिवासी बांधवांचा अन्याय आहे आणि, आणि म्हणून या सगळ्या आदिवासी बांधवांना पुन्हा धडधाकट गायी आपण देणार का? पूर्ण मेडिकल सशक्त कोणत्याही भाकड गायी नसाव्या, कारण भाकड गायी आत्ताच्या घडीला बाजारात खूप येत आहेत. आता त्याचा तो वेगळा प्रश्न आहे. मला असं वाटतं जे ग्रामीण भागातले त्यांना त्याच्याविषयी चांगलं बोलता येईल. आता तो बोलायचा विषय नाही, कारण सगळ्या गायी विकणं, हत्या, सगळे बंदीमुळे काय नवीन प्रश्न निर्माण झाले त्याच्यात आपण जात नाही. बोललं तर पुन्हा वेगळं त्याचा विषय होईल. परंतु माझा या प्रश्नाच्या माध्यमातून आदिवासींना फसवणाऱ्या या सगळ्या अधिकारी यांना पुन्हा एकदा धडधाकट गायी आपण ज्याचं दहा लिटर दूध, मला माहिती आहे सगळ्याच गायी दहा लिटर गाई दूध देत नाही, काही पंचवीस लिटर सुद्धा देत असतील, परंतु या पुन्हा गायी सरकार देणार का आणि ज्यांनी याच्यात फसवणूक केली आदिवासी बांधवांची त्यांच्यावर कारवाई करणार का?
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन झालं.